आमचे आणि आमच्या कुटुंबाचे संबंध राहिले आणि त्याच्यामधून एकमेकावरचं प्रेम त्या ठिकाणी होतं. मग सोडलं का? तुम्ही असा निर्णय का घेतला? तर मी जाहीरपणानं सांगितलेलं आहे की आपल्याला आपल्या डिंभ्या धरणाला डिंभे धरणामध्ये तेरा टी एम सी पाणी राहतं आणि तेरा टी एम सीपैकी धरणं धरण जर या बाजूला असेल तर धरणाच्या या बाजूला डोंगर आहे. या डोंगरामध्ये बोगदा करून पाणी पलीकडच्या धरणामध्ये न्यायचं, ही मूळ योजना होती. मी नाव घेत नाही की अमक्यामुळं का तमक्यामुळं, ही सरकारची योजना होती असं तुम्ही त्याच्यामध्ये म्हणा. आणि तो बोगदा ज्या साईजचा म्हणजे वरती घे वरती घेतला असता तर.